आज आपण अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तयार होणारी खस्ता आणि कुरकुरीत तिळाची चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. tilachi chikki खस्ता आणि कुरकुरीत होण्यासाठी येथे एक सिक्रेट पदार्थ आपण वापरणार आहोत. तुम्ही येथे याचं टेक्स्चर पाहू शकता, किती सुंदर आलेलं आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर येथे मी एका कढईमध्ये 1 वाटी तीळ घेते. अनपॉलिश्ड तीळ असतील तर खूपच चांगलं, जर नसेल तर घरी जे उपलब्ध तीळ असतील ते तुम्ही वापरला तरी देखील चालतं. तर आता हे साधारणतः 3 ते 4 मिनटं मंद गॅसवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जसजसं हे तीळ भाजत जाईल तसतसं हे चांगले फुलून येतात. एकसारखं हलवत हलवत सगळीकडे चांगलं भाजून घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 मिनटं लागतात भाजायला. आता हे हळूहळू चांगले भाजत आलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये 1-2 मोठे चमचे तूप घ्यायचं आहे. तुपामुळे चिक्कीला चांगली शाईन येईल. आता तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ हा मी चिरून घेतलेला आहे. चिरून गूळ घेतला किंवा किसून जर घेतला तर खूपच सोपं पडतं, कारण पटकन गूळ हा वितळला जातो. त्यानंतर यामध्ये साधारणतः 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि आता गूळ वितळून घ्यायचा आहे. आता इथे आपला गूळ चांगला वितळलेला आहे. एकसारखं आता हे हलवत राहायचं आहे मिश्रण. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे 1-2 ते 3 मिनटं हे चांगलं मिश्रण एकसारखं फेटलेलं आहे. आता जसजसा पाक पुढे जाईल तसतसं आता आपण चेक करत जायचं आहे. एक बाउल घ्यायचा आहे पाण्याने भरलेला आणि त्यामध्ये 2 ते 3 थेंब पाकाचे टाकायचे आहेत आणि 1 ते 2 सेकंदानंतर हे जे थेंब आहेत ते आपण घ्यायचे आहेत बाहेर आणि चेक करायचे आहेत. साधारणतः याची गोळी होऊन क्रिस्टलसारखं एकदम कडक होतं, त्यावेळी समजायचं इथे आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये एक पाव चमचा वेलचीची पूड घालायची आणि एक चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. हाच तो सिक्रेट पदार्थ, याने एकदम खस्ता आणि कुरकुरीत आपली tilachi chikki तयार होते. पटकन सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण भाजलेले तीळ होते ते सुद्धा पटकन यामध्ये घालायचे आहेत आणि फटाफट हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
ही प्रोसेस अगदी पटापट करावी लागते. ही प्रोसेस तुम्ही करण्याआधी पोळपटला आणि लाटण्याला चांगलं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण पटकन आळत जातं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि नेक्स्ट स्टेपमध्ये ते मी पोळपाटला आणि लाटण्याला ऑलरेडी ग्रीस करून ठेवलं होतं. हे मिश्रण जे आहे ते यामध्ये ओतायचं आहे. सगळं नीटसर काढून घ्यायचं आणि थोडंसं स्पॅच्युलाने मी ते पसरून घेते. त्यानंतर 1 2 3 सेकंदानंतर लाटण्याने हे चांगलं मिश्रण सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. त्याची जाडी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. थोडीशी पातळ किंवा थोडीशी जाड अशा पद्धतीने याची जाडी तुम्ही ठेवू शकता. लगेचच यावर आता कट्स मारून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ते कट्स मारू शकता. लहान मुलांसाठी एरवीसुद्धा तुम्ही ही चिक्की बनवून ठेवू शकता. आता मकर संक्रांती जवळ येतेच आहे, पण एरवीसुद्धा तुम्ही ही बनवून ठेवू शकता. अगदी महिनाभर टिकते. तर इथे तुम्हाला मी ही चिक्की मोडून दाखवते. पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे याला. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी चिक्की आहे. एरवीसुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.